नमस्कार मित्रांनो, मुरंबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत सुईन आलेली असते आणि आता सुईन आल्याच्यानंतर ती म्हणत असते, मी तर म्हणते या घरामध्ये कोणीच पोटुशी नाही आहे. या घरामध्ये जरी पोटुशी दाखवत असले तरीसुद्धा या घरातून जो स्रोत येणार आहे पोटुशीचा तो दुसरीकडचाच आहे, मला असं वाटत आहे. तेव्हा मात्र इरा म्हणत असते, अगं वहिनी तुला काही काम नाही आहे का? रस्त्यावरची कोणीही बाई इथे बोलावून घेतलीस आणि तू इथे हे असले भाकीतं करायला लावत आहेस, यांना काय कळत आहे? त्यावर आता सुईनबाई म्हणत असतात, माझ्याशी नीट बोलायचं. त्यावर ती म्हणत असते, तुम्ही आहात तरी नेमक्या कोण आणि तुम्ही असं कसं बोलू शकता? तुम्हाला काय कळतंय नेमकं? आणि मी चार पावसाळे जास्त पाहिलेले आहेत त्यामुळे मला बरोबर कळतं सगळं काही. त्यावर आता इथे इरा म्हणत असते, मी कोण आहे हे तुम्हाला सांगायची गरज नाही आहे. मी लोकांचे भविष्य घडवते आणि मला चांगलंच माहिती आहे. ह्या गोष्टी इरा बोलते. त्यावर आता मात्र दोघींचा वाद चांगलाच पेटलेला असतो, कारण इथे इरा मात्र माहीला चेक करून देत नसते आणि माहीला चेक करून देत नसल्यामुळे आता सीमा म्हणत असते, हे बघ रमे जरा सुईनबाईच्या समोर ये आणि पाया पड. त्यावर इरा म्हणत असते, अजिबात नाही इरा, हे बघ ती पोटुशी आहे, प्रेग्नेंट आहे आणि तिच्या पाया पडायची काही गरज नाही आहे. आणि तेव्हाच मात्र आता सुईनबाईने भाकीत केलेलं असतं ते मात्र अक्षयला खटकलेलं असतं आणि अक्षयला हे सगळं काही खटकल्याच्या नंतर इकडे जेव्हा म्हणजे काही काका आहेत रमाचे, त्यांना समजलेलं असतं की आता जे काही आपण रमासोबत चुकीचं वागलेलो आहोत ते मंगलला ते सांगत असतात आणि मंगलला सांगत असताना आता आपण हे ताईला कसं पटवून द्यावं हाच विचार ते दोघे करत असतात. आता इकडे सुईनबाई म्हणजेच की काकू गेलेले असतात, त्या इकडे रमाकडे आलेल्या असतात आणि रमा म्हणत असते, खरंच तुमची खूप मदत झाली, तुमच्यामुळे हे सगळं काही करणं शक्य झालेलं आहे. त्यावर त्या म्हणत असतात, ए माझे कसले आभार मानतेस, मी माझ्या पोट्यासाठी करत आहे आणि सोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकट्या बाईनं मूल सांभाळणं किती अवघड असतं हे मी चांगलंच जाणवलं जाणलेलं आहे. त्यामुळे लहान मुलाला किंवा अशा अवस्थेमध्ये बापाची नवऱ्याची गरज किती असते हे मला चांगलंच माहिती आहे. त्यामुळे तू मला असं आभार मानून परकं करू नकोस. चहा घ्या बरं तुम्ही. अगं तू चहा कशाला बनवला आहेस, काय गरज होती चहा बनवायची? त्यावर इथे रमा म्हणत असते, असं कसं, मी तुमच्याकडे होते, तुमच्या गावाला होते तेव्हा तुम्ही माझ्यासाठी किती काय काय गोष्टी केलेल्या आहेत त्या मी थोडी ना विसरलेल्या आहेत. फक्त आता जी काही पिन आहे ती पिन सगळ्यांना दिसू देत. आणि तेव्हा त्या काकू म्हणत असतात, हो एकदा का ती पिन दिसली तर मग मात्र खऱ्याचं खरं आणि खोट्याचं खोटं व्हायला वेळ लागणार नाही बघ. आणि तेव्हा ती पिन दुसऱ्या तिसऱ्या कोणाला नाही तर अक्षयला नक्कीच दिसायला पाहिजे. इकडे मात्र अक्षय त्याच विचारामध्ये असतो की सुईनबाई असं का म्हटले असतील की अ, जो काही बाळाचा स्रोत आहे तो दुसरीकडूनच आहे. आणि अक्षय मात्र सीमाला त्याच गोष्टी बोलत असतो. अक्षयच्या मनामध्ये ही शंका आल्याच्या नंतर मात्र लगेचच इरा त्याच गोष्टीला धरून असते. ती म्हणत असते, अरे अक्षय असं काय विचार करतोयस तू एवढा? हे रस्त्यावरच्या असल्या बायका कितीतरी फक्त पैशामुळे काहीही सांगतात आणि काहीही बोलतात, एवढा तू विचार करू नकोस. अगं वहिनी सांग ना, किती पैसे दिले त्या बाईने बाईला तू? आणि ती बाई नुसतं पैशासाठीच हे सगळं काही करत असेल. आता मात्र इथे माहीच्या ड्रेसवरती पिन असते आणि अक्षयचं लक्ष त्या पिनकडे जातं आणि लगेचच तो ओरडतो, अगं रमा, अगं रमा, पिन बघ पिन. तेव्हा तिला समजत नाही की अक्षय असं का बोलतोय. तो धावतच तिच्याकडे जातो. आता अक्षय तिच्याकडे जाईपर्यंत तर इथे इराने ती पिन काढून घेतलेली असते आणि अक्षय म्हणत असतो, तू वेंधळी आहेस का एक नंबरची, आणि एवढी पिन होती तुझ्या ड्रेसवर, ती तुला टोचली कशी नाहीये? अक्षयचा असा प्रश्न विचारल्याच्या नंतर मात्र सर्वांनाच खूप मोठं टेन्शन आलेलं असतं. इथे अक्षय म्हणत असतो आणि तेव्हा इरा म्हणते, अरे पिन तिला टोचेल कशी, ती तर तिच्या ड्रेसला अडकलेली होती. काय गं तू पिन कुठे लावली होतीस, म्हणजेच तू ही पिन जी लावली होतीस ती कुठे ओढणी लावली होती का? तेव्हा आता इथे माही सावरासावर करते आणि म्हणत असते, हो ती पिन जी आहे ना ती इथे माझ्या ओढणीला होती. बघ अक्षय एवढं काय झालंय आणि तिला पिन कशी टोचेल? अगं पण रमा तू काळजी घ्यायला हवी आहेस ना. तेव्हा ती म्हणते, मग तुम्ही काय करत होतात? अक्षय म्हणतो, म्हणजे आता ही काळजीसुद्धा मीच घ्यायची आहे का? असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आणि तिने ह्या गोष्टी बोलल्याच्या नंतर आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला संध्याकाळची वेळ झालेली असते. खरं तर खूप उशीर झालेला असतो, पण आता रमा एकटीच फेऱ्या मारत असते आणि म्हणत असते, काय रे बाळा तुला भूक लागलेली आहे का? तुला ना कशी कधीही आणि आउटवेळेलाच भूक लागती, आता काय करायचंय? खरं तर हे सगळे डोहाळे हे सगळे लाड ना तुझ्या बाबांनी पुरवायला हवेत, पण तू काळजी करू नकोस, मी पुरवेल ना तुझे लाड. आणि तेवढ्यातच पाणी पित असते. पाणी पित असताना तिच्या ड्रेसवरती थोडंसं पाणी सांडतं आणि तेव्हा मात्र इकडे अक्षय त्याच्या बेडरूममध्ये असतो आणि बेडरूममध्ये असताना ज्या पद्धतीने सुईनबाई बोललेला आहे ते सगळं काही त्याला इथे आठवत असतं. तो म्हणत असतो, किती नाही म्हटलं तरी ते विचार त्या गोष्टी माझ्या डोक्यातून का जात नाहीयेत. तसं पाहायला गेलं तर रमाला आत्तापर्यंत डोहाळेसुद्धा लागलेले नाहीयेत, नाही ती सतत इथे वॉशरूमला जात आहे. नेमकं काय चाललेलं आहे आणि काय नाही हे मला कळत नाही. बोलू का एकदा रमाशी, तिला काय वाटेल? तर आता इकडे माहीला म्हणजेच आपल्या ओरिजिनल रमाला कुल्फी खाण्याची इच्छा झालेली असते आणि ती कुल्फी खायला बाहेर पडलेली असते. आता इकडे अक्षय मात्र रमाला शोधत शोधत बाहेर आलेला असतो आणि त्याला समोर रमा दिसत असते. आता रमा मात्र एवढ्या रात्री कुठे चालली, त्याला वाटतं ती रमाच आहे आणि इथे माही नसून ती रमाच असते. अक्षय लगेचच पाठमोऱ्या रमाला आवाज देतो रमा म्हणून. रमा अक्षयच्या तोंडून रमा हा शब्द ऐकताच त्याला खूप भरून आलेलं असतं आणि तो म्हणत असतो, एवढ्या रात्री तू कुठे चाललीस? तेव्हा ती म्हणत असते, कुठे म्हणजे काय, कुल्फी खायला चालले. अशी एकटीच? अगं मी आहे ना, चल गाडी घेऊन जाऊयात. आणि तुला आत्ता कुल्फी खायची इच्छा झाली? हो, मला कुल्फी खायची इच्छा झाली म्हणूनच तर जात होते ना. तेव्हा तो बोलत असतो, मग मला सांगायचंच ना तू कुल्फी खायची इच्छा झाली आहे म्हणून. एकतर मी इकडे विचार करतोय, तुझ्याशी बोलायला आलोय आणि तू मला दिसत नव्हती. चल मी गाडीची चावी घेऊन येतो, आपण लवकरच कुल्फी खायला जाऊयात. पण मग मी चालले होते ना बाळासाठी कुल्फी खायला. तेव्हा तो बोलत असतो, अगं पण मी असताना तू मला ह्या गोष्टी नाही सांगणार तर कोणाला सांगणार आहेस? आणि हा सगळा काही प्रकार जो आहे तो माही ते गुपचूप बसूनच ऐकत असते की कशा पद्धतीने आता ही रमा अक्षय बरोबर चाललेली आहे. तिचा मात्र तिकडे जळफळाट झालेला असतो. अक्षय गाडीमध्ये रमाला बसवतो आणि कुल्फी खाण्यासाठी घेऊन जातो. गेलेल्या अक्षयला आणि रमाला मात्र इथे माही बघतच असते आणि बघत असतानाच तेवढ्या तिथे इरा येते. इरा आल्याच्या नंतर आता तिची प्रचंड चिडचिड होत असते. काय गं इथे काय करतेस? आणि आता नाही, मी इथे नाही थांबू शकत, मला तिकडे जावंच लागेल. तेव्हा आता इरा म्हणत असते, अगं वेडी आहेस का तू? असं जर अक्षय समोर तुम्ही दोघी जाऊन ठापल्या तर तो एक क्षणसुद्धा लागणार नाही त्याला कोणती रमा खरी आणि कोणती रमा खोटी ते ओळखायला, आणि तो अक्षय आहे, त्यामुळे अशा चुका अजिबातच तू करू नकोस असं इरा बोलत असते. त्यावर आता इथे जी माही आहे ती म्हणत असते, मग काय करू, जर त्या रमाने सगळं काही अक्षयला सांगितलं तर मग मी काय करणार आहे? तर इकडे मात्र रमा आणि त्याचबरोबर अक्षय मस्त कुल्फीच्या ठिकाणी एन्जॉय करण्यासाठी पोहोचलेले असतात. अक्षयने दोन कुल्फी आणलेले असतात. तर रमा म्हणत असते, बघ बाळा, बाबांनी तुझ्यासाठी कुल्फी आणलीच नाही, दोनच कुल्फी आणल्या. आणि मग काय काय पाहिजे तुला, आणखी एक कुल्फी हवी आहे? हो. आणि रमा तू अशी आत्ता इथे बाहेर जशी वागतेस तशी घरी का बरं वागत नाही? तेवढ्यातच अक्षयची कुल्फी खाली पडते आणि तेव्हा रमा म्हणत असते, मी घरात नसतेच. तेव्हा तो म्हणतो, मग कुठे असते? ती म्हणते, तुमच्या मनामध्ये असते. तर इकडे मात्र आता माही म्हणत असते, नाही मी घरामध्ये जाऊन बसते. त्यावर इरा म्हणते, ए बाई वेडीस का तो, आत्ता माहीनं रमानं जो ड्रेस घातला होता तो घालून बस आल्यानंतर, आणि नाहीतर अक्षय म्हणायचा लगेच ही मुलगी दोन मिनिटात कशी चेंज करून आली माझ्यासमोर, आणि मी जाते माझी मी घरात, मला काही डबल रोल करायचा नाहीये, असं म्हणूनच ती आतमध्ये निघून जाते. तेव्हा आता इकडे दुसऱ्या बाजूला अक्षय आणि रमा इकडे मस्त कुल्फी एन्जॉय करत असतात. अक्षयची कुल्फी पडल्यामुळेच आता ती दोघेजणं एकच कुल्फी खाण्याचा प्रयत्न करत असतात. तेव्हा रमा म्हणत असते, ठीक आहे आता तुमची कुल्फी पडली ना, आपण तिघंजणं एकच कुल्फी एन्जॉय करूयात, कमीत कमी ह्या आठवणी तरी आपल्यासोबत राहतील, असं सुद्धा रमा म्हणत असते. आणि रमाने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर आता इथे ती बोलत असते, खरंच तुम्हाला माझ्या डोळ्यामधून काय पाहतं काय कळतं, माझ्या मनातलं तुम्हाला तर सगळंच कळतं ना, मग आता सांगा बरं माझ्या डोळ्यात पाहून तुम्हाला काय कळतं, असं म्हटल्या क्षणी आता रमाच्या डोळ्यामध्ये अश्रू उभे राहिलेले असतात. तेव्हा अक्षय म्हणत असतो, रमा मला एक गोष्ट सांग ना, तू आत्ता इथे जशी वागतेस जशी बोलतेस तशी तू घरी वागत बोलत का नाहीयेस बरं, असं अक्षय म्हटल्याच्या नंतर आता रमाला प्रश्न पडलेला असतो की आता मी अक्षयला काय सांगू आणि कशा पद्धतीने उत्तरं देऊ म्हणून. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच सुंदर आणि इंटरेस्टिंग होणार आहे.
तर इथे आता रमा अक्षय बरोबर असते आणि रमा म्हणत असते, तुम्ही एक बाबा म्हणून बाळाचे लाड तर करणारच याचा विश्वास आहे, त्यासोबतच तुम्ही नवरा म्हणून सुद्धा किती कमाल आहे ते माहिती आहे. त्यावर अक्षय म्हणत असतो, मी तुला खूपच दिवस झाले एक गोष्ट बोललोच नाहीये. तेव्हा रमा म्हणत असते, कुठली गोष्ट? तेव्हा तो म्हणतो I love you. आणि असं म्हणूनच आता अक्षय तिला I love you म्हटलेला असतो. आता रमा थोड्या वेळानंतर बाहेर पडते आणि इराला भेटत असते. इरा म्हणत असते, तुला इथे अक्षय बरोबर राहण्याचा कुठ कुठलाच अधिकार नाही. तेव्हा ती बोलत असते, असं कसं म्हणू शकता, अक्षय बरोबर राहण्याचा मला पूर्ण अधिकार आहे, मी त्यांची बायको आहे आणि थोडा वेळ मी त्यांच्यासोबत घालवू शकते. तेव्हा इरा म्हणत असते, जर तू असं केलंस किंवा काही जर चुका केल्यास तर ही जी काही लाडाची माणसं आहेत ना तुझी, ती सगळी लाडाची माणसं मी ती रस्त्यावर आणेन आणि त्यांना एका एकाला भिकारी बनवेन, असं सुद्धा आता इथे इरा रमाला म्हणत असते. आणि त्यामुळे घराच्या आतमध्ये पाऊल टाकण्याआधी शंभर वेळा विचार करायचा, इथून पुढे या घरामध्ये यायचं सुद्धा नाही, असं सुद्धा आता इथे इरा रमाला बोलत असते. आणि तेव्हा मात्र रमाला हे इराच्या तोंडून गोष्टी ऐकल्याच्या नंतर तिला मात्र खूपच मोठा धक्का सुद्धा बसलेला असतो. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.